हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मे महिना संपलो हा. काळे ढग इले आकाशात, पावसाची प्रतीक्षा चालू हा. असे दररोज ढग येतात, थोडंसं पाऊस दवासारखं पडता आणि पुन्हा निघान जाता. तर ह्या ऊन पावसाच्या खेळात कंटाळून आपण फॅमिली ट्रिप निघाली आहे इकडे. आणि मे महिन्याचो इल्लो क्षीण वर्षभराचो घालूसाठी आम्ही एक छोटीशी फॅमिली ट्रिप काढली आहे आणि यासाठी चाललो. इकडे सगळा लॉक केला. इकडे बायपणची पण तयारी झाली आहे, ची पण तयारी झाली आहे, इकडे बाईची पण तयारी झाली आहे आणि आम्ही आता निघतो. चला तर मग गाडी रेडी केली आहे. आपण जाणार आहोत रत्नागिरीत, नेमक्या ठिकाण नंतर सांगा. तर बाईची पण तयारी झाली आहे. बाय, मी आणि कस्तुरी आम्ही आता चाललो. बाकीचे मेंबर आपले जे आहेत ते आपल्या भेटणार आहेत नांदगावमध्ये. चला तर मग आपण नांदगावमध्ये तर पहिले जाऊया. प्रमाण थोडंसं पाऊस चालू झालो हा आणि आपण आता निघालो नांदगावकडे जाऊ. नांदगाववरनं आपले दुसरी गाडी येणार, थंयना आपण जायचा. विशालच्या गॅरेजचा नवीन बोर्ड दिसता. तर चला मग आता आपण जाऊया नांदगावला. तळे बाजारात निघलाव. ते आपण आपल्या मित्राच्या थंय पार्क केली आहे आणि कस्तुरी हमाली करता वन पीस घालून. बाय तर झोपला. आपण नांदगावच्या ब्रिजच्या वरच्या बाजू गेला. या ठिकाणी सामान वगैरे घेऊन थांबला. आपली गाडी पार्क करून ठेवली आहे. दुसरी गाडी आता हे येणार, त्या गाडीने जाणार आपण रत्नागिरी. तर आपले दोन्ही जो गाडी होत ते इले होत आणि आपण निघालाव रत्नागिरीक जाऊसाठी. आपण रिसॉर्टला जातो. तर चौपदरीकरणाचा काम सिंधुदुर्ग रत्नागिरी तर जवळपास बहुतेक पूर्ण झाला आणि ह्या रस्त्याची मजा घेत घेत वळणावळणाचा रस्तो मागे टाकत आपण रत्नागिरीत चाललाव. रत्नागिरीतून दुसऱ्या दिवशी आपल्या गणपतीपुळे जाऊचा. गणपतीपुळे रोडलाच रिसॉर्ट हा, खूप छान असा रिसॉर्ट हा. ऐकून तर समजला, आता जाऊन प्रत्यक्ष बघूया. तर रस्त्यान एक एक गाडी मागे टाकत, छोटे छोटे डोंगर मागे टाकत आपण चाललो. आपण या गाडीत 5 माणसं आहो आणि समोरच्या गाडीत इतर माणसं बसली आहेत. एक गाडी नाश्ताक थांबल्याच्या नंतर आपली गाडी चुकान पुढे गेली आणि त्यानंतर आपली गाडी आपण पुढे थांबवलाव पुन्हा रिटर्न जाण्यापेक्षा. आणि हे छोटेखानी नाश्ता करताव. आणि आपण आता रिसॉर्टजवळ येऊन जवळजवळ पोचलाव. बाजू कसा आहे रिसॉर्ट.
आपण रिसॉर्ट आणि वॉटर पार्कच्या बरोबर गेटवर इलाव. हां, ही आपली गाडी इली आत. आणि या साईडला असं डेकोरेट केलेला. गणपतीपुळेचो मेन जो रोड हा, जो रत्नागिरीवरून इलो, बरोबर त्या रोडच्या समोरच बाजूक लागन असणार आहे रिसॉर्ट हा. रिसॉर्टवर बुकिंग असल्यामुळे आपल्या गाडी पार्क आत करता येणार हा. आपली दोन्ही गाडी आत पार्क करतात. इकडे फोटोशूट चालू हा. रिसॉर्ट आतल्या बाजून देखील मस्त सजवलेला. रिसॉर्टवरनं जेव्हा तुम्ही आत येतास तेव्हा सुंदर अशी झाडा रस्त्याच्या दोन्ही बाजूनी लावलेली आहेत आणि त्यांका वेगवेगळं असं डेकोरेट केलेला. आपण रिसॉर्टवर जातो आधी, नंतर आपण वॉटर पार्कला येणार. खूप मोठ्या परिसरात हे वॉटर पार्क पसरलेलो हा आणि नैसर्गिक जे खड्डे असतील, खाणकाम असतात, ह्याचोच वापर करून ह्या जो रिसॉर्ट हा किंवा ह्यो जो वॉटर पार्क हा तो तयार करण्यात इलो हा. खूप मोठा रिसॉर्ट हा आणि वॉटर पार्क देखील मोठो हा. तर पहिले आधी आपण वॉटर पार्कला जाणार आहोत. वरना शूट घेतला, आधी रूमवर जाऊन सगळं आपला जो सामान आता त्या ठिकाणी ठेवणार, त्याच्यानंतर आपण जेवणार आणि जेवण करून नंतर खाली जे आवाज येतात डीजेचे ते ऐकून बाय आताच नाचाक लागला. तर आपण ज्या ठिकाणी आपले रूम आहेत त्या ठिकाणी लाव. वरच्या साईडला गाडी पार्क करू, पार्किंग आहे, पार्किंगवर गाडी पार्क करून आपण चाललो आता रूमवर. तुम्ही बघू शकता वरती हे जे रूम बांधलेले आहेत, प्रत्येक रूमच्या बाहेर वेगवेगळी पाटी लावलेली आहे आणि ती त्या रूमची थीम आहे. जंगल सफारी असतात, अजिंठा वेरूळ असतात, असे वेगवेगळे थीम दिलेले आहेत आणि त्या थीमनुसार आत डेकोरेट केलेले आहेत. रिसॉर्टच्या खालीच असणार हे वॉटर पार्क आणि हा हॉटेल. या हॉटेलमध्ये आपल्या जेवण नाश्ता जा हव्या ता ऑर्डर प्रमाण पण भेटणार आणि आपल्या बुकिंगवर जा हा ता देखील भेटणार. तुम्ही तुमका हवं तो नाश्ता या ठिकाणी मागू शकतास, हवाय तर जेवण तुमका मिळू शकता. बाजूकच असा पार्टी लॉन वगैरे पसरलेला, या ठिकाणी तुम्ही पार्टी वगैरे करू शकतास. तर ह्या रस्त्यान आपण वरती जाणार आहोत आणि तिकडे आपली रूम आहे.
तर आपण रूमवर इलाव आणि आपल्या जी रूम बुक केली आहे त्यापैकी एका रूमचा नाव हा कोकण गजाली. तर कोकण गजाली रूम कसो हा तो आपण आत जाऊन बघूया. या ठिकाणी तुम्ही आत येतात तेव्हा पारंपरिक जी आपण कणे घालणे म्हणतात त्याप्रमाणे भिंतीवर डेकोरेट केलेला. आपली आजी लहानपणीच्यो ज्यो विंडो होत्यो घरांका त्याप्रमाणे विंडो होत, लाकडी दरवाजे. कोकणात जा जा काय हा ताता या ठिकाणी दाखवण्यात दिला आणि त्याप्रमाणे ही रूम डेकोरेट करण्यात आली आहे. रत्नागिरीबरोबर तळ कोकणात नमनचा जो प्रकार केला जाता तो भिंतीवर डेकोरेट केलेलो आहे आणि छत वगैरे ह्या अशा प्रकारे डेकोरेट केलेला. तर रूममध्ये सगळं सामान ठेवून फ्रेश होऊन आपण पहिले जेव किलाव, कारण आपल्या जवळजवळ 1-1.5 वाजलो आणि या जेवून नंतर आपण जाणार आहोत खाली वॉटर पार्कला. तर सगळे जेवणाचा आस्वाद घेतात. या हॉटेलची जी पूर्ण थीम आहे ती बोटीची थीम आहे, समुद्राची थीम आहे. तुम्ही बघू शकता दरवाजावर देखील मोठ्या जहाजाचा जो स्टेअरिंग असता त्याप्रमाणे दरवाजा बनवलेला आहे. तर चला आपण इलाव वॉटर पार्कला, मजा करू बच्चे कंपनी सगळी. वॉटर पार्कला आधीपासूनच खूप गर्दी आहे आणि प्रत्येकजण उन्हाळ्याचा जो त्रास आहे उन्हाचो तो खंयतरी कमी करण्यासाठी आणि गारवो मिळण्यासाठी या वॉटर पार्कचा उपयोग करताना दिसतात, खूप एन्जॉय करतात. वेगवेगळ्या थीम या ठिकाणी आपल्याला बघू भेटतात. तर आपण इला वॉटर पार्कमध्ये आणि ठिकठिकाणी या रिसॉर्टचे जे गार्ड आहेत, वॉटर पार्कचे गार्ड आहेत, ते सूचना देताना दिसतात, कारण वॉटर पार्कमध्ये काही ठिकाणी पाण्याचा प्रमाण जास्त आहे, लहान मुलं देखील खूप पाण्यात आहेत. यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ठिकठिकाणी पार्कचे जे गार्ड आहेत ते सुरक्षेसाठी उभे राहिले आहेत.
तर या ठिकाणी हे सपोर्टर ठेवलेले आहेत, ते घेऊन आपण याच्यावरून सर्फिंग करू शकता. मी एकदा वर जाऊन तो सपोर्टर होता तो दुसऱ्याक दिला आणि मी पुन्हा चलत खाली इलोय, एवढी भीती वाटायला लागली. तर ही सगळी जणं येतात आपली गँग, एक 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 एक. वॉटर पार्कला वेगवेगळ्या गाण्यांची थीम असल्यामुळे कॉपीरायटिंग क्लेम बसू शकता, यासाठी आपण त्या ठिकाणी व्हिडिओ जो केलो तो म्यूट केलेलो. आपण उशिरा गेल्यामुळे आपल्या 5 वाजेपर्यंत साधारण 1.5 तासच भेटलो, म्हणजे 200 रुपये आपण कमी करून घेतले. तर आता आपण पुढे जात आहोत, जो रिसॉर्टसाठी स्विमिंग पूल दिलेलो त्यात एन्जॉय करू. चला तर मग रिसॉर्टसाठी दिलेलो जो स्विमिंग पूल आहे तो बघूया. तर संध्याकाळची वेळ हा आणि आपण स्विमिंग पूलला इलाव. रिसॉर्टसाठी दिलेलो छोटेखानी जो स्विमिंग पूल हा तो देखील खूप छान हा. 5-5 6-6 फुटापर्यंत पाणी आहे या स्विमिंग पूलमध्ये आणि लहान मुलं, बच्चे कंपनी असतात किंवा मोठी माणसं सुद्धा असतील, कोणीही या ठिकाणी एन्जॉय करू शकतात. ह्यो स्विमिंग पूल एकदम वरच्या बाजूक असल्यामुळे या स्विमिंग पूलच्या एका बाजूने संपूर्ण रिसॉर्ट आणि त्याचबरोबर खाली जो वॉटर पार्क हा तो आपल्या दृष्टिक्षेपात येता. फोटोशूटसाठी खूप सुंदर जागा. आम्ही देखील खूप सारा फोटोशूट या ठिकाणी केला आणि अर्धो पाऊण तास या ठिकाणी एन्जॉय करून त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणावरून निघालो. गणपतीपुळे जो रस्तो हा तो या ठिकाणावरून दिसता.
तर अशा प्रकारे वॉटर पार्कची उरली सुरली कसर होती ती आम्ही या ठिकाणी स्विमिंग पूलमध्ये पूर्ण केली आणि चहा पिऊसाठी पुन्हा एकदा फ्रेश होऊन हॉटेलवर इलाव. निमा पुरणपोळी वाटता. तर चहा नाश्ता वगैरे सगळा झाला आणि आपण संध्याकाळचं ह्या दृश्य बघतो. छोटे छोटे स्पोर्ट जे असतात बॅडमिंटनसारखे ते खेळण्यासाठी हे स्पेशल अशी जागा त्या ठिकाणी या ठिकाणी इल्ले पर्यटक जे आहेत ते खेळण्यात दंगत आणि सगळीकडे ठिकठिकाणी लाईटिंग केलेली आहे जेणेकरून हे दृश्य अजून देखील उजाळून दिसत. तर आपण ज्या रूममध्ये राहतो ते रूम कसे होते आता आपण बघणार आहोत. कोकण गजाली म्हणून रूमचं नाव दिलेला. या रूमच्या एंट्रीतून आपण आत गेलो की त्या ठिकाणी पहिलोच एक आजी वाट बघता असो पुतळो हा आणि ह्यो खरोखर हुबेहूब एखादा माणूस त्या विंडोच्या आत हा आणि आपल्या बघता की काय अशी आठवण होता. माका देखील माझ्या आजीची आठवण झाली. त्यानंतर हे का कौलारू घराचा जो कोकणातलो पारंपरिक लुक असता तो दिलेलो हा. बांबूच्या काठीपासून विणलेले असे दिवे तयार केलेले आहेत, जसे काय आकाशकंदील असतात तसे. आणि नंतर आपली इथनं एंट्री आहात. इकडे सगळे महिला मंडळ हा. हा हॅलो. कोकणातली पारंपरिक नमन लोककला एका भिंतीवर हा. आणि सगळ्यांचे room, ladies special room. या साईडला वॉशरूम आहे, एकदम क्लीन आहे, बघू शकतास. यो आरसो यूज केलेलो आता. स्पेशल डेंटल किट आणि शॅम्पू वगैरे या ठिकाणी दिलेले आहेत, बॉडी लोशन आहे. इकडे कबाटमध्ये छोटंसं फ्रीज देखील आहे. कबाट ओपन केल्यावर ह्यो फ्रीज दिसतं.
LGचो छोटोखानी फ्रीज हा, ज्याच्यात तुमका नॉर्मल जा साहित्य असतं आपला तर राहू शकता. या ठिकाणी वेगवेगळ्या थीमवर रूम आहेत. ही कोकणी गजाल म्हणून असलेली रूम हा. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलात तर छोट्या छोट्या गोष्टीतून त्या ठिकाणी त्या थीमप्रमाण ही रूम तयार करण्याचा प्रयत्न केलो गेलो हा. तिथले लोककला असतील, तिथले व्यवसाय असतील किंवा त्या ठिकाणचे पारंपरिक उद्योगधंदे असतील, ह्याचं बारकाईने निरीक्षण करून त्याप्रमाणे ती रूम जी आहे ती डेकोरेट करण्यात आली आहे. तर आपण ही रूम बघता, खूप सुंदर अशी डेकोरेट करण्यात आली आहे. त्यानंतर आपण दुसरी जी रूम बुक केली आहे ती आहे मालगुडी डेज. इकडे पण जेंट्ससाठी आपण स्पेशल ठेवली आहे ही रूम. वेगवेगळी पेंटिंग या ठिकाणी आपलं स्वागत करतात. इल्या इल्या ही मालगुडी डेज म्हणून असलेली रूम मालगुडी या ठिकाणचा जा वातावरण त्या या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलो गेलो हा. आणि ही रूम आपण जेंट्ससाठी घेतलेली आहे. तर आपण सगळे जेंट्स बसलाव आणि हे राजकारणावर खूप मोठी चर्चा चालू आहे. जशी चार बायका एकत्र येली की त्यांची मॅचिंग आणि दागिने यांच्यावर चर्चा होता, तसे चार पुरुष एकत्र येले की त्यांचा राजकारणावर चर्चा चालू होता. तर तशीच चर्चा आपली या रूममध्ये रंगली आहे. आणि त्याचबरोबर आपण ही रूम देखील बघताव. खूप सुंदर रूम हा, पारंपरिकतेचो टच देऊन डेकोरेट केलेली आहे, जास्त खर्चिक पण नाही आहे. तर अशी ही रूम. तर जेवणाची वेळ झाली आहे आणि आम्ही सगळे आता जेवतो इला. बाबूक झोपवण्याची जबाबदारी माझ्यावर इली आहे. बाबू झोपला काय बघूया, नाही झोपता. अरे नाही नाही, झोप झोप बाबू माझी शानू. तर सगळीजणं लॉनवर बसली आहेत आणि केक येऊची वाट बघतात. निमा आणि भाऊजींचो ॲनिव्हर्सरीचो केक, लग्नाच्या वाढदिवसाचो आपण कापणार आहोत. तर ह्यो केक इलो हा आणि निमा तर तयारच हा, दम देता. तर आपल्याकडे फोटोग्राफर जास्त असल्यामुळे शूटिंगपेक्षा फोटो वेळ जास्त लागता.
Happy anniversary.
Happy anniversary to you. Happy anniversary Nima and Bhauji.
काय चला.
ये हुई ना बात. तर केक कापून झालो हा. केक जेवल्यानंतर खावचो हा. तात्पुरतं थोडं थोडं खाऊन आपण चाललो आता जेवक. जेवायचा आणि त्याच्यानंतर रूमवर जायचा. त्याचं जेवण आपल्या पॅकेजमध्ये इन्क्लूड हा, त्यामुळे बुफे पद्धतीत आता आपण जेवक जातो. हॉटेलची जी थीम आहे समुद्राची, ती रात्री लाईट ऑन केल्यावर अंधारात खूपच उठून दिसता आणि खूप सुंदर दिसता. तुम्ही बघू शकतास. शूटिंगपेक्षा जेव्हा आपण लाईव्ह बघतो त्यावेळी ती 3D असल्यामुळे खूप सुंदर आणि उठावदार दिसता. तर जेवण वगैरे झाला, आपण रिसॉर्टची माहिती घेऊसाठी आणि रिसॉर्टचे वेगवेगळे रूमचे थीम आहेत ते बघूसाठी इलाव. तर अशा प्रकारे आपलो आजचो दिवस एक गेलो हा फिरण्याचो. उद्या आपल्या गणपतीपुळेक जावचा. तर इकडे सगळं गाडी वगैरे पार्क केलेली होत. इकडे केक खाण्याचं काम चालू हा आणि त्यानंतर आपण पत्ते वगैरे खेळत झोपी जाणार. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.